नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. किरकोळ कारणावरून दोघा जणांना शिवीगाळ व दमदाटी करून मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना रविवार दिनांक 30 जून रोजी रात्री 1:45च्या सुमारास कामशेत पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सोपान खंडू शिंदे, वयवर्ष 37 व त्यांचा मित्र रणधीर गबाजी यादव हे दोघेजण 30 जून रोजी रात्री 1:45च्या सुमारास इंद्रायणी कॉलनी, कामशेत, तालुका मावळ येथून जात असताना आरोपी श्रीधर हुले हा एका अनोळखी इसमासह सदर ठिकाणी उभे असलेले दिसले. फिर्यादी यांनी "अरे, एवढ्या रात्रीचे तुम्ही इथे काय करता? विनाकारण इथे थांबू नका" असे म्हणाले असता आरोपी श्रीधर याने 5 मिनिटे थांब असे म्हणून तेथून जाऊन मोटारसायकलवर आरोपी उदय हुले व अनोळखी इसम यांच्यासह हातात लोखंडी रॉड घेऊन येऊन फिर्यादी व त्यांचा मित्र यादव यांना तुम्हाला आता जीवे सोडत नाही असे म्हणून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादी व यादव यांच्या खांद्यावर, डोक्यावर लोखंडी रॉडने मारहाण करून शिवीगाळ व दमदाटी केली. म्हणून फिर्यादी सोमनाथ शिंदे यांच्या तक्रारीवरून आरोपी श्रीधर हुले, उदय हुले, दोघेही राहणार कामशेत व एक अनोळखी इसम यांच्या विरोधात कामशेत पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश पाटील पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.